आपण पाहत आहात Press Media News.
मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतून जानेवारी दोन हजार चोवीस ते आजपर्यंत विहिरी मंजूर झालेल्या मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतून विहिरी खुदाई करण्यासाठी शासन मान्य जनतेला काम मिळण्यासाठी लाखो रुपये खर्च करत असताना काही ठराविक मोहोळ तालुक्यातील पंचायत समितीचे अधिकारी विहीर खोदाई कामगारांकडून न करता JCB मशीनद्वारे खोदाई करण्यास शेतकऱ्यांना भाग पाडतात. शेतकऱ्यांकडून विहीर मंजूर करण्यासाठी पंचवीस हजार रुपये घेतात. मशीनदारी JCB विहीर न- न खोदण्यासाठी शेतकऱ्यांकडून पन्नास हजार रुपये घेतात. अशा पंचायत समितीचे अधिकारी आहेत. या अधिकाऱ्यांनी केलेलं काम बोगस. मोहोळ तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे स्वतः जाऊन विहीर खोदाई JCB मशीनद्वारे केली आहेत असं पुरावे, फोटो, व्हिडिओ. विहीर खोदाई झाली नाही त्या ठिकाणी मस्टर काढलंय. जुन्या शेतकऱ्यांच्या उतार्यावरती पहिले विहिरीचं नोंद असताना तरीही उतार्यावरून नोंद कमी करून दुसरी विहिरी दिली आहेत. काही विहिरी दोन हजार तेवीस ते चोवीस मधील आहेत. त्या विहिरीचं काम पूर्ण झालं असताना आता मस्टर काढायला चालू आहे. मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतून विहिरी झालेल्या त्याची चौकशी होण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्था अध्यक्ष बाळासाहेब पारवे यांनी आंदोलन करून वारंवार शासनाच्या निदर्शनाला आणून दिलंय. मोहोळ पंचायत समितीचे अधिकार चौकशी करून कारवाई करण्यासाठी सोलापूर जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी यांना बोगस कामाचे फोटो, व्हिडिओ दाखवल्यानंतर अधिकाऱ्यांना चौकशी अधिकारी नेमले आहेत. त्या अधिकाऱ्यांचं नाव एस एच हवळे, जिल्हा कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर, ए एम वाघमोडे, सहाय्यक गट विकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर, बी एस मानरेड्डी, सहाय्यक लेखा अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर, एस एस गायकवाड साहेब, कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. या अधिकाऱ्यांना मोहोळ तालुक्यातील JCB द्वारे विहीर खोदाई केली आहे. जुन्या विहिरीवरती मस्टर काढून त्या ठिकाणी विहीर पाडली नाही अशा ठिकाणचा मस्टर काढून देणं काम केलंय. त्या प- मोहोळ पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्यासाठी वरील चार अधिकारी नेमले आहेत. या चार अधिकाऱ्यांनी मोहोळ तालुक्यातील बोगस विहिरी शेतकऱ्यांकडून पैशाची लूट असलेलं थांबविण्यासाठी दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस पासून मोहोळ तालुक्यातील बोगस कामं झालेली पंचनामा करणार. हे वरील चार अधिकारी या चार चौकशी अधिकाऱ्यांना सत्य पडताळून चौकशी करून अहवाल नाही दिल्यास या अधिकाऱ्यांना विरोध दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस पासून बेमुदत आंदोलन करणार असं सांगत पत्रकार संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे यांनी इशारा दिलाय.